महाराज आल्यानंतर किल्लेदार सावध झाला, पण सावध होईपर्यंत महाराजांनी त्या संग्रामदुर्गाला, चाकणच्या भुईकोट किल्ल्याला चारी बाजूने वेढा दिलेला होता. महाराजांची वेढा देण्याची पद्धत फार वेगळी होती. संपूर्ण किल्ल्याला वेढा नव्हता दिलेला. मुद्द्याच्या जागा असतात जा, जिथून पळून जायचा मार्ग असतो, त्या सगळ्या बंदोबस्त त्याला चौकी पारे म्हणतात. ते चौकी पारे बसवले की जेणेकरून इथून कोणाला बाहेर पडता आलं नाही पाहिजे आणि यांच्या मदतीला बाहेरून कोणी आला नाही पाहिजे. सगळे भुईकोट किल्ल्याचे सगळे बुरुज काबीज केले. यांच्या बापालाही पत्ता लागला नाही ही आली कवा. आणि महाराजांनी बोलणी लावली, हा गड स्वराज्यात असावा. फिरंगोजीने पहिल्यांदा नकार दिला. त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, आपण मराठा असून गनिमाची चाकरी करता, काय मिळतं आपणास? तनखा, पगार, स्वाभिमान कुठं मिळतोय तुम्हाला? समाधान कुठं आहे? तुमच्या डोळ्यात देखत हिंदूंची कत्तल होती, तुमच्या सुद्धा हिंदूंवर त्या ठिकाणी समशेरी चालतात. ती समशेर चालवत असताना अंतकरणात काहीच होत नाही का? काय करणार राजे? संपूर्ण त्यांचं राज्य पसरलंय, सगळीकडे त्या ठिकाणी मोगलाई पसरली आहे. मी एकटा काय करू शकतो? मनात आणलं तर काय पण करू शकतोस. काय करावं राजे आपण? आपण मराठा आहात, त्यातल्या त्यात या गडाचे किल्लेदार आहात. आम्ही हिंदवी स्वराज्य निर्माण करू पाहतोय. मग हे हिंदवी स्वराज्य व्हावं ऐसे आपणास वाटत नाही का? महाराज म्हणाले, असा निर्णय उभ्या गाई होत नाही, थोडा विचार करा. आपण या हिंदवी स्वराज्यामध्ये सहभागी व्हावं. काही काळ आम्ही तुम्हाला विचार करायला देतो. आम्ही हे हिंदवी स्वराज्य अशासाठी करतोय, हे हिंदवी स्वराज्य देव देश धर्माचं, न्यायाचं, नीतीचं असणार आहे. आणि असं न्यायाच्या नीतीच्या राज्यात काम करायचं आहे का बेईमानीच्या राज्यात काम करायचं आहे याचा निर्णय आपण घ्यायचा आहे. आम्ही तुम्हाला काही वेळ देतो, पण काही वेळ न घेता फिरंगोजी नरसाळ यांनी सांगितलं, स्वतःच्या आसनावरून उठला आणि समोर असणाऱ्या राजांना मुजरा घातला. राजे, आजपासून ही गर्दन आपल्या स्वाधीन, आजपासून हा वीर करील काय तर स्वराज्याचंच कार्य करेल. त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, हा गड जरी स्वराज्यात आला तरी गडाचे किल्लेदार आपणच राहणार. आणि मग पुन्हा रक्ताचा एक थेंबही न सांडता तिसरा गड महाराजांच्या स्वराज्यात आला. अगोदर महाराजांनी बेलसरचा सुभान मंगळ काबीज केलेला होता, पुरंदर काबीज केलेला होता.